नमस्कार, आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आणि सकाळची वेळ आहे, तर चला आवरावरी चालली. आता देवपूजा वगैरे झाली, तर बघू शकता देवपूजा करून घेतली मी. गेलो आणि एका व्हिडिओमध्ये सगळं काही होत नाही, कारण की काल देवपूजाची गुरुवारची आपली पूजा वगैरे होती. तर चला आता सकाळची वेळ आहे आणि सकाळच्या वेळेमध्ये आता भरपूर कामं राहत्या, तर चला तेच तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर बाकीचे कामं अर्धे झाले, काही राहिले. आणि इथं आपली गुरुवारची देवपूजा मांडलेली होती, तर ती आता उत्तरपूजा करून घ्यायची. आणि आता इथं सगळे आता पूजा उतरून घ्यायची, जे ज्या वस्तू आहे जशा ज्या ठिकाणी ठेवायच्या, जेणेकरून आपल्याला आता चार दिवस पूजा मांडायची. तर सर्व पूजा उतरून आणि जिथं तिथं ठेवून दिली. आणि मी तुम्हाला म्हटलं होतं कालच्या व्हिडिओमध्ये, तर नर्सरीमध्ये गेलो होतो, तर ह्या पद्धतीचे झाडं आणले मी. तर बघू शकता. कुठं
पाहिलं चाललं.
चला तिथं छानपैकी इथं झाडं आणले, तर बघू शकता. तर लाल इथं सदाफुलीचं एक झाड आणलं, ते गुलाबी कलरचं, ते शेवंतीचं गुलाबी कलरचं आणले. हे बांबूचं, तर खूप छान आहे, तर बघू शकता. तर हे बांबूचं वगैरे झाड खूप लक्की असतं आणि ते घरामध्ये ठेवतात. तर माझं पहिलं पण झाड होतं, पण थोडंसं ते खराब झालं म्हणून मी आम्ही दुसरं झाड आणलं आणि ते काचाच्या याच्यामध्ये ठेवलं. आणि हे एक भांडं मी आणलं आणि खूप सुंदर आहे. तर दही लावण्यासाठी मी हे भांडं आणलं आणि खूप आवडलं मला. तर फक्त शंभर रुपयाला बसलं मला ते भांडं आणि घेऊन आले मी. आणि आता त्याला तेल वगैरे लावून आणि मी उन्हामध्ये सुकून आणि नंतर परत हे करणारे पाण्यामध्ये बुडवून. तर मस्त असं झाकण वगैरे होतं. तर शंभर रुपयाला हे झाकण बसलं आणि बाकीचे झाडं मला चाळीस चाळीस रुपयाला बसले. तर बघू शकता ह्या पद्धतीने खूप सुंदर असं आपल्याला मातीचं भांडं भेटले दही लावण्यासाठी. आणि खूप दिवसापासून घ्यायचं चाललं होतं, तर तिथं होतं. तर आरतीचं एक मला घ्यायचं होतं, जेणेकरून आपल्याला धूप वगैरे जाळण्यासाठी लागतं ते. तर ते काही मोठं होतं, ते मला भेटलं नाही, मग ते काय मी घेतलं नाही. तर खूप मोठ्याचं आपल्याला घरामध्ये उपयोग नाही, छोटं असलं तर ते छानपैकी आपल्याला कापूर वगैरे आरतीला तर सगळ्या घरात फिरवायला बरं पडतं. तर तसं बघत होतो पण तिथं नव्हतं, तर मग नाही घेतलं. बाकीचं सगळं आता आवरून झालं, तर बघू शकताय.
तर सारे कामं वगैरे आवरून झाले आता. चला तर सर्व का चला बाकीचे कामं आवरले आणि आता दुपार झाली, आता पाणी वगैरे येईल. तर चला जेवण वगैरे सुद्धा झाले, भांडे वगैरे घासून झाले. तर चला बाकीचे कामंसुद्धा आवरले गेले. आणि दीदीला जायचं आहे लग्नाला, तर तिच्या मैत्रिणीचं लग्न आहे. तर बघू शकता गिफ्ट वगैरे सुद्धा आणले तिनं तिच्यासाठी. आणि आता ती पार्लरमध्ये गेली आणि आवरून आता ती जाणार आहे. तर चला कशी तयार होती ते मी पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवते आणि लग्नाला जाताना. तर आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.